नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 9 डिसेंबर 2025. ही राधा आहे. आज आपल्या घरी दुसरी गाय येते. मागच्या वर्षी 2024ला वसुबारसेच्या दिवशी आपण पहिली गाय आणली होती. आज ही दुसरी गाय निफाडवरून माझ्या मावशीच्या घरून आपण ही गाय आपल्या घरी घेऊन चाललो आहे सौंदण्याला. हा एक छोटासा ब्लॉग बघा. आणि आज आपल्या घरी गाईचं दुसऱ्या गाईचं आगमन होत आहे.
यायला काय करा?
ही राधा आहे नाव तिचं.
कल्याण
चाल चाल इकडे.
मग दोरी बांधायला
काय नाही, गरीब नाही काय, तू मागे राहायचं होता ए.
चालली आपल्या घरी गाय आज. आपल्या घरी गायचं आगमन झालेलं आहे. धरा. ही आपली पहिलीची एक वर्षापूर्वीची गाय आणि आता ही आपण आज नवीन वासरी आणली आपल्या घरी. आणि हे आपलं पिल्लू गोरा झालेला आम्हाला यावर्षी. आज ही नवीन वासरी आणली आपल्या घरी. धन्यवाद. गोमाते की जय. आणि आपल्या बकऱ्या, ही एकच बकरी शिल्लक राहिली आहे. हे दोन बच्चे आणि हे इकडं दोन बच्चे आहेत.
पळणं पाहायचं काय की नाही देतील.
धर.
जरा फुल बी फुल खाय घे, गणपती बाप्पानशी घे.